कारखान्याच्या व्यासपीठावर शेतकरी सभासदांच्या हिताचे निर्णय झाले पाहिजेत, महेश बापू ढमढेरे यांची मागणी. कारखान्याच्या व्यासपीठावर शेतकरी हिताचे निर्णय झाले पाहिजेत, अशी मागणी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा पदाधिकारी महेश बापू ढमढेरे यांनी रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. शिरूर तालुक्यातील न्हावरे येथील रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबरला दुपारी 2 वाजता कारखाना कार्यस्थळी कारखान्याचे अध्यक्ष ऋषीराज पवार यांच्या अध्यक्षतेखाली आमदार अशोक बापू पवार यांच्या उपस्थितीत पार पडली. सत्ताधारी व विरोधकांच्या बाजूने प्रश्नोत्तराच्या वेळेस मोठा गोंधळ झाला. दोन्ही बाजूंनी एकमेकांविरोधात घोषणा देण्यात आल्या. कारखान्याचे माजी अध्यक्ष, शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार यांनी सभा सुरू करण्यासाठी उपस्थित सभासदांना विनंती केली. कारखान्याची वस्तुस्थिती मांडताना कारखान्याचे अध्यक्ष ऋषीराज पवार यांनी सहकारी साखर कारखानदारी कशी अडचणीत आहे हे सांगितले. घोडगंगा कारखान्याचे कर्ज NPA मध्ये नसताना सरकार बदलल्यामुळे कारखान्याचे कर्ज नाकारले गेल्याचे त्यांनी सांगितले. 5 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट असून कारखाना सुरू करण्यासाठी लवकरच प्रयत्न केले जातील असे सांगितले. वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हाधिकारी महेश बापू ढमढेरे म्हणाले, लोकांची दिशाभूल का करता? इथं अजितदादांच्या नावाने खापर फोडता. हे राजकीय व्यासपीठ नाही, हे कारखान्याचे व्यासपीठ आहे. कारखान्याच्या व्यासपीठावर शेतकरी सभासदांच्या हिताचे निर्णय झाले पाहिजेत. तुम्ही कारखाना बंद पाडला, तुम्हाला अनेक वर्ष प्रश्न विचारले गेले. माझा प्रश्न आला की राष्ट्रगीत चालू झालं. अशोक बापू, या पद्धतीमध्ये आपण जे वागताय हे वागणं बरं नव्हं. आम्ही पवार साहेबांना सांगितलंय, यांनी कारखाना बंद पाडलाय. 1 लाख लोकांचा प्रपंच धुळीला मिळालाय, कामगारांचं रक्त शोषलंय. कारखान्याचे उपाध्यक्ष पोपटराव भुजबळ यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक विकास पाटील यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. दादासाहेब फराटे, बाळासाहेब घाडगे, सुधीर फराटे, शरद गद्रे, तात्या शेलार यांनीही प्रश्नोत्तरात सहभाग घेतला. तर राष्ट्रगीताने वार्षिक सर्वसाधारण सभेचा समारोप झालाय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.